छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! बाळासाहेब ठाकरे यांचा जय! भवानी, जय भवानी! आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, भारताचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे, आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी हा योग घडवून आणला ते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गेले 30-40 वर्ष महाराष्ट्राची विकासाची धुरा सांभाळणारे आमचे डॅशिंग दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील साहेब. आणि ज्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत, त्या आज ज्याच्यासाठी आपण आज मतदान मागणार आहोत त्या आमच्या भगिनी अर्चनाताई पाटील आणि अनेक वक्त्यांची, आमदारांची नावं घेत नाही, आदरणीय व्यासपीठ म्हणतो. आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेला माझा शिवसैनिक आणि ह्या घड्याळाला बटन दाबणारे माझे सर्व मतदार बंधू भगिनींनो, शेतकरी बंधू भगिनींनो, खर तर तो विषय अजून वेळेच्या त्या गोष्टीला थोडं परखड बोलतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा ह्या ठिकाणी आहेत, राणा जगजित सिंग आहेत. ह्या ठिकाणी प्रचार हा जानेवारीमध्ये सुरू झालेला आहे महायुतीचा. धनंजय सावंत ह्या ठिकाणी 26 जानेवारीला आपल्या ह्या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेना महायुतीचा, त्या ठिकाणी 26 जानेवारीपासून प्रचार आम्ही ह्या ठिकाणी चालू केलेला होता. हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे, कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे. तो बाणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे. तरी सुद्धा आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा या तीन नेत्यांनी बसून निर्णय घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महायुतीतच, पण हा घड्याळाला सोडायचा. आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या त्या वेळेस समोरच्याचा फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. हा नंतरचा भाग आहे, पण त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही. ह्या या ठिकाणी सांगतो, हे लक्षात असलं पाहिजे, कारण हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा. ह्या ठिकाणी 8 वेळा शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला आहे, एक वेळा राष्ट्रवादीने, एक वेळा या ठिकाणी काँग्रेस झालेला आहे. हा माझ्या तमाम शिवसैनिकांवरती अन्याय. पण या ठिकाणी अब की बार 400 पार, आज विश्वनेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं, घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढं जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा, एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल, एवढंच आश्वासन देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.